नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मुलांवरती चांगले संस्कार करताना प्रत्येक आईला माहिती पाहिजेत अशा काही गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, जेणेकरून मुलांमध्ये चांगल्या गुणांचा विकास होईल आणि त्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि एक चांगली व्यक्ती म्हणून मिरवण्यासाठी खूप मदत होईल. कोणत्याही व्यक्तीसाठी त्याची आई महत्त्वाची दुसरी व्यक्ती असते. आई ती असते जी मुलाला जन्माला देण्याबरोबरच त्याचे योग्य संगोपन करून समाजात वावरण्यास त्याला सक्षम बनवते. आई म्हणून मुलाचे संगोपन करणे हे एक मोठे आव्हान असते आणि या आव्हानपूर्तीसाठी आईच्या आयुष्याचा एक मोठा भाग जातो. त्यामध्ये पण यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण फक्त मुलाचं संगोपन करणं किंवा मुलाला फीड करणं या गोष्टीपर्यंतच आपलं काम मर्यादित आहे असं नाही, तर त्याला नागरिक म्हणून किंवा एक चांगली व्यक्ती म्हणून नावारूपास आणण्याची जबाबदारी ही आईची असते. पण मुलाची काळजी घेताना आईने काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून मुलांमध्ये असे गुण विकसित होतील जे त्याला आयुष्यात पुढे जाण्यास खूप मदत करतील.
Incoming voice call from.
मग आता यामध्ये आपण बघू शकतो की मुलाचे संगोपन करताना आईने संयम बाळगणे फार महत्त्वाचे आहे. मुलांना लहान मुलं तांडव करतात, हट्टी असतात, अनेकदा ते चुका करतात. अशा परिस्थितीत आईला धीर न सोडता त्यांना सांभाळलं पाहिजे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही मुलाचे संगोपन करता तेव्हा तुमचा बहुतेक वेळ मुलाची काळजी घेण्यात जातो, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःकडे अजिबात लक्ष देऊ नका. आई असण्याबरोबरच तुम्ही एक माणूस देखील आहात, त्यामुळे तुमचे छंद जोपासा, तुमच्या दैनंदिन जीवनासाठी आणि स्वतःसाठी नक्की वेळ काढा. त्यामुळं काय होईल की मुलंसुद्धा, म्हणजे तुम्ही जर एक ग्रेट पर्सनॅलिटी असाल, तुमच्या आयुष्यामध्ये समतोल असेल, तर तुम्हाला ते सांगावं लागणार नाही मुलांना. ते आपसुकच काय करतं, न्याहाळतं आपल्या आईला आणि त्यातून ते शिकत जातं. म्हणून मग बऱ्याचदा मला यांच्यासारखं व्हायचं, त्यांच्यासारखं व्हायचं हे होण्यापेक्षा मला आईसारखं व्हायचं आहे हे मत जेव्हा मुलाकडून येतं तेव्हा काय असते, आईने ती लढाई जिंकलेली असते. त्याचबरोबर अनेक वेळा आई थकून जाते, कारण मुलांना सांभाळताना खूप कामं करावी लागतात. त्यामध्ये आपल्या कुटुंबाची किंवा मित्रमंडळींची मदत घेणं हे काही वाईट गोष्ट नाही आहे. एकमेकांच्या मदतीनेच कुटुंब टिकतात. त्यामुळे जेव्हा जेव्हाही गरज असेल तेव्हा कामाचं ओझं स्वतःवरती न घेता तुम्ही कुटुंब आणि मित्रांची मदत या ठिकाणी घेऊ शकता. जगात कोणीही परिपूर्ण नाही आहे, त्यामुळे तुमच्याही पालकत्वात चुका होऊ शकतात. या गोष्टी मनाला लावून घेण्याऐवजी त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्यातून आपण एक नवीन धडा घेतला पाहिजे. आपल्या मुलांना चांगली संगत देणं हे आईचं कर्तव्य आहे. तुम्ही ज्या लोकांमध्ये राहता त्यांच्याकडूनच तुमचं मूलही शिकतं. त्यामुळे आपल्या मुलांबरोबर वेळ घालवावा आणि त्याच वेळेचा योग्य व्यवस्थापन करावं. त्यासाठी तुमचं मूल चांगले जीवन जगण्यासाठी नवीन गोष्टी शिकेल. जर तुमचे मूल काही शिकत नसेल किंवा ते त्रास देत असेल तर फार कठोर वागण्याची गरज नाही. मूल निरागस असतात, एक क्षण रडतात तर दुसऱ्या क्षणी ती हसतात. त्यांच्याशी कधी प्रेमाने वागा, समजून सांगा किंवा मुलं किती आनंदी राहते हे मूल कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये आनंदी राहू शकतं हे थोडंसं निरीक्षण करून त्या पद्धतीनं राहण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही कामासाठी मुलाला काहीही देण्याची अट नसावी. ते काम करण्यासाठी त्याला योग्य प्रकारे प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. पण त्याला काही कामं केले तरच बक्षीस मिळेल अशा अटीसुद्धा तुम्ही सतत नका घालू. त्याला प्रोत्साहित करा, पण प्रत्येक वेळेस बक्षिसाचं लालूच त्याला दाखवू नका. तसेच त्याला कोणत्याही गोष्टीचं आमिष दाखवून कोणतेही काम करण्यास भाग पाडू नका. असं केल्यामुळं तुमचं मूल प्रत्येक कामामध्ये लोभाला बळी पडणार आहे आणि जीवनात पुढे जाण्यासाठी त्याला स्वतःला अडचण येणार आहेत. त्यामुळे एक चांगलं पालकत्व होण्यासाठी किंवा एक आई होत असताना या छोट्या छोट्या गोष्टींचा जर वापर केला तर निश्चितपणाने आपण काय करू शकतो, एक चांगली पर्सनॅलिटी घडवू शकतो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. धन्यवाद.